नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज ना मी कटाची आमटी करणार आहे. आता तुम्ही म्हणसाल ह्याच्यात काही नवीन आहे. कसं आहे ना मंडळी, कटाची आमटी सगळीच करतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत जी असते ती वेगवेगळी असते आणि पद्धत वेगळी असते त्यामुळे चवही वेगळी असते. काही जण हिरव्या वाटणातली आमटी करतात, काही जण काळ्या वाटणातली कटाची आमटी करतात, तर काही जण तरीदार तांबड्या रंगाची कटाची आमटी करतात. प्रत्येक आमटीची चव ही वेगवेगळी असते. मंडळी, आजची सणाच्या कटाच्या आमटीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पुरणासाठी हरभऱ्याची डाळ शिजवतो ते पाणी आहे, म्हणजेच येळवण आहे, आमच्याकडे येळवण म्हणतात. 4 कांदे उभे कापून घेतले आहे. थोडंसं खोबरं पातळ कापून घेतलं आहे. थोडंसं खोबरं म्हणजे अर्धी वाटीपेक्षा निम्मा आहे. 2 इंच अद्रक कापून घेतला आहे. 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. 3 चमचे कच्ची हरभरा डाळ घेतली आहे. तुम्ही भाजकी डाळही घेऊ शकता. 1 चमचा खसखस, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घेतली आहे. 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहे. सुरुवातीला वाटणाचं साहित्य भाजून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईत 2 चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल करून घ्यायचं, म्हणजे साहित्य लवकर भाजून निघेल. आता सुरुवातीला खोबरं घालून घेते आणि खोबरे ब्राऊन रंगाचं होईपर्यंत चांगलं भाजून घेते. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे खोबरं करपणार नाही. हे पहा, खोबऱ्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता खोबरं एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच तेलामध्ये लसूण आणि अद्रक घालून घेते आणि चांगलं ब्राऊन रंगाचं होईपर्यंत भाजून घेते. लसणाला करपून द्यायचं नाही, त्यामुळे आमटीचा वास येऊ शकतो. हे पहा, लसणाचा रंग छान ब्राऊन झाला आहे. ज्या ताटामध्ये खोबरं काढलेलं आहे त्याच ताटामध्ये अद्रक लसूण काढून घेते. आता मी शेवटी कांदा तेलामध्ये घालून घेते आणि छान ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घेते. गॅसची आच आता मीडियम करायची, म्हणजे कांदा लवकर भाजेल, कारण कांद्याला वेळ लागतो भाजण्यासाठी, म्हणून मीडियम आचेवर भाजला तरी चालेल. हे पहा, कांद्याचा थोडाफार रंग चेंज झालेला आहे. आता कच्ची डाळ घालते आणि चांगली भाजून घेते. आता मी 1 चमचा खसखस आणि 2 चमचे तीळ घालून घेते आणि तेही छान मी तेलामध्ये भाजून घेते, म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून निघेल. खसखस आणि तीळ जास्त करपून द्यायचे नाही, थोडेसे तडतड करायला आले की लगेचच काढून घ्यायचे. हे पहा, छान भाजलेले आहे सगळं साहित्य. आता एका ताटात काढून घेते. जेवढे साहित्य मी भाजून घेतले ते सगळे एकाच ताटामध्ये ठेवलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आता सगळं साहित्य मिक्सरला बारीक वाटून घेते. थोडंसं पाणी लागलं तर पाणी घालायचं आणि चांगलं बारीक वाटण वाटून घ्यायचं. हे पहा, इथे मी वाटण वाटून घेतलं आहे, चांगलं बारीक वाटलेलं आहे. इथे मी आमटीला फोडणी देण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे. 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हिंग, 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे आणि कढीपत्त्याची पाने सुरुवातीला सांगितले आहे. 1 टोमॅटो पातळ कापून घेतला आहे. फोडणी देते. इथे मी मोठं पातेलं वापरते.
पातेलं छान गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घालून घेते. तेल तुम्ही कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. तेल नॉर्मल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेते. 1 चमचा मोहरी घालून घेते. अर्धा चमचा हिंग घालून घेते आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेते. सर्व साहित्य आता तेलामध्ये चांगलं परतून घेते. गॅसची आच लो करायची, त्यामुळे मोहरी किंवा लसूण करपणार नाही. आता घरातले साठवणीचे मसाले घालून घेते. 2 चमचे कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा गरम मसाला. आता तेलामध्ये पातळ कापून घेतलेला टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो चांगला गळेपर्यंत परतून घेते. हे पहा, टोमॅटो आणि मसाले छान परतले आहे. आता 1 चमचा काळा मसाला घालून घेते आणि वाटलेलं वाटण तेलामध्ये घालून घेते आणि चांगलं तेलामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घेते. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे मसाला किंवा वाटण करपणार नाही. हे पहा, वाटण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता त्यामध्ये 2 तेजपत्त्याची पाने घालून घेते आणि मसाल्यासोबत चांगली परतून घेते, म्हणजे मसाला आणि तेजपत्त्याची पाने चांगली परतून निघतील. आता मी 1.5 चमचा मीठ घालून घेते आणि वाटणामध्ये चमच्याने चांगले एकत्र करून घेते, म्हणजे तिखट लागणार नाही मसाला. मीठ मात्र चवीनुसार घाला. हे पहा, सर्व साहित्य मी चांगलं परतून घेतलेलं आहे. मसाल्याने तेलही सोडलेलं आहे आणि चांगला रंगही आलेला आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी मसाल्यामध्ये घालून घेते आणि पाणी मसाल्यामध्ये एकजीव करून घेते आणि चांगला शिजवून घेते. आता डाळीचं पाणी म्हणजे येळवण मसाल्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा एकदा टोप धुवून ते पाणी मी मसाल्यात घालते. असंच पाणी टोप धुवून धुवून त्यामध्ये घालत राहायचं, म्हणजे आमटीला चव चांगली येते. एवढी आमटी पुरेशी आहे. जास्त पातळही आवडत नाही आणि जास्त दाटसरही आम्हाला आवडत नाही, मीडियम आवडते. आता आमटीला 2 ते 3 उकळ्या काढून घेते. हे पहा, आमटीला छान उकळ्या आलेल्या आहे. आमटीचा वास अक्षरशः घरभर दरवळतोय. इथे आपली आमटी झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि गरमागरम आमटी सर्व करते. मंडळी, आजची कटाच्या आमटीची रेसिपी आणि पद्धत कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू.